Ambernath शहरात एक हाती काँग्रेसची ताकद वाढवण्याचं काम ब्लॉक अध्यक्ष प्रदीप पाटील यांनी केलं होतं. मात्र अंबरनाथसह कल्याण लोकसभा मतदारसंघातील विकास कामांना प्रभावित होऊन पाटील यांनी शिवसेनेत प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. कल्याण लोकसभा मतदारसंघात शिवसेनेची ताकद वाढवण्यासाठी Ambernath काँग्रेसचे अध्यक्ष प्रदीप पाटील यांनी आपल्या 7 माजी नगरसेवकांसह शिवसेनेत प्रवेश केलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या उपस्थितीत मुख्यमंत्र्यांच्या ठाणे निवासस्थानी प्रदीप पाटील यांनी शिवसेनेत प्रवेश केलाय. प्रदीप पाटील हे 1995 पासून Ambernath नगरपालिकेचे नगरसेवक असून माजी विरोधी पक्षनेते सुद्धा राहिले आहेत. Ambernath शहरात प्रदीप पाटील यांनी मागील अनेक वर्ष काँग्रेसची एक हाती धुरा सांभाळली. प्रदीप पाटील यांच्यासह माजी नगरसेविका अर्चना रसाळ, चरण रसाळ, माजी नगरसेवक सुरेंद्र यादव, बबन तांबे, मनोज देवडे, बिस्मिल्ला शेख, काँग्रेसच्या महिला शहराध्यक्षा स्मिता बंगेरा, नयना पवार, विद्या नागदिवे, अर्चना प्रसाद, मनीषा परमल, युथ काँग्रेसचे हर्षल भोईर, देवराज, संकेत तांबे, आशिष डुबली, ईशान जाधव, अशफाक खान यांच्यासह सुधीर जाधव, ज्ञानेश्वर शेलार, अनिल तांबे, प्रशांत उतेकर हे प्रमुख पदाधिकारी तसेच शेकडो काँग्रेस कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी त्यांचे शिवसेनेत स्वागत केले. आगामी काळात पूर्ण ताकदीने शिवसेनेचे काम करणार असल्याची प्रतिक्रिया यावेळी प्रदीप पाटील यांनी दिली आहे.
आज आम्ही गेले 28 वर्ष मी 95पासून नगरसेवक आहे आणि नगरपालिकेत विरोधी पक्षनेता म्हणून पण काम केलं. पण आम्हाला जी मदत खरी म्हणून तर आम्हाला शिंदे साहेबांनी द्यायला सुरुवात केली, पालकमंत्री म्हणून, नंतर नगरविकास मंत्री म्हणून आणि आज मुख्यमंत्री म्हणून त्यांनी जी खासदारांच्या मार्फत कामं केली आणि आपले लाडके खासदार श्रीकांतजी साहेब यांनी जी आमच्या Ambernathमध्ये विकास घडवलेला आहे त्या विकासाला आणि शिंदे साहेबांचा जो वेळ, प्रत्येक वेळ ते Ambernathला देतात आणि त्याचबरोबर खासदार, मला वाटतं कुठेच असे प्रचार होत नसेल महाराष्ट्रात असा प्रचार आपल्या Ambernathमध्ये खासदार गल्लोगल्लीला भेटून प्रत्येक नागरिकाची भेट आणि विचारपूस करतात असे आम्ही पहिल्या आयुष्यात पाहिलेलं आहे आणि माझ्या कारकिर्दीत 42 वर्षात मी पहिल्यांदा असं पाहिलेलं आहे का खासदार प्रत्येकाच्या कार्यालयाने कुठेतरी उभे राहतात आणि त्यांनी जी डेव्हलपमेंट केली आहे यालाच आम्ही बघून आलेलो आहेत. आणि कारण की Ambernathचा विकास हाच आमचा ध्येय आहे आणि जर खासदार या पद्धतीने आज त्यांनी एवढा निधी आणलेला आहे का पुढचे 5 वर्ष देखील संपणार नाही, एवढा निधी या Ambernath शहराला मिळवून दिलेला आहे. आणि त्यांची पुढची वाटचाल आमच्यामार्फत आम्ही आल्याने अजून आम्ही त्यांना बळ देऊन त्यांची पुढची वाटचाल चांगली करून देऊ आणि आम्हाला अपेक्षा आहे का पुढचं केंद्रीय मंत्रिपद त्यांना मिळेल अशी मी त्यांना शुभेच्छा देतो. आणि आमची संपूर्ण काँग्रेसची जी ताकद त्यांच्यात विलीन करून त्यांना पुन्हा आम्ही भरघोस मतांनी निवडून देऊ अशी मी त्यांना गवाही देतो.
धन्यवाद.
तर प्रदीप पाटील यांचे शिवसेनेत स्वागत करत असल्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलंय.
Ambernath मधील काँग्रेसचे नगरसेवक आणि काँग्रेसचे अध्यक्ष प्रदीप पाटील आणि त्यांचे सर्व सहकारी नगरसेवक, महिला आघाडीच्या पदाधिकारी आणि सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी प्रदीप पाटील यांच्या नेतृत्वाखाली आज शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो. Ambernath मध्ये प्रदीप पाटील गेले अनेक वर्ष काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून विकासाची अनेक कामं त्यांनी केली नगरपालिकेच्या माध्यमातून आणि त्यांचे नगरसेवक आता कोण राहिलं नाही ना तिकडे नगरसेवक, नाही म्हणजे राहणार नाही ना, म्हणजे सगळे अख्खी काँग्रेस त्यांनी आज शिवसेनेमध्ये सामील केलेली आहे. खरं म्हणजे एक होतकरू आणि सगळ्यांनाच मदत करणारा कार्यकर्ता म्हणून प्रदीप पाटील यांची ओळख आहे. आणि जरी ते काँग्रेसमध्ये होते तरी सुद्धा त्यांचे आणि आमचे संबंध अतिशय जिव्हाळ्याचे होते आणि आम्हालाही वाटत होतं की प्रदीप पाटील यांनी आमच्यासोबत काम करावं, शिवसेनेसोबत काम करावं आणि ते आज तो मुहूर्त आज ब्रह्ममुहूर्त सापडलाय.
खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी प्रदीप पाटील यांची ताकद शिवसेनेला पोषक ठरेल असा विश्वास व्यक्त केला आहे.
Ambernath चे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी नगरसेवक प्रदीपजी पाटील आणि त्यांच्याबरोबर बाकी 7 माजी नगरसेवकांनी जे आहे हा माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जे आहे ते शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. मी प्रदीप पाटील साहेबांचं खूप खूप या ठिकाणी अभिनंदन करतो की त्यांनी आज शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश जो आहे हा केलेला आहे. शिंदे साहेबांच्या कामाकडे पाहून माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब ज्या प्रकारे गेल्या 2 वर्षामध्ये या महाराष्ट्राची धुरा त्यांनी सांभाळलेली आहे, ज्या प्रकारे शिंदे साहेब काम करतात, ज्या प्रकारे जे आहे हे डेव्हलपमेंट पूर्ण महाराष्ट्रामध्ये होतं, मला वाटतं हे पाहून जे आहे हे प्रदीप पाटील साहेबांनी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि प्रदीप पाटील जे आहे फक्त नगरसेवक नाही, त्यांचा प्रभाव जो आहे हा मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे या Ambernath नगर परिषदेच्या हद्दीमध्ये, म्हणजे मुख्यतः वेस्टमध्ये आणि त्याचबरोबर पूर्ण Ambernath मध्ये देखील आहे. गेले अनेक वर्ष ते काँग्रेसमध्ये राहून जे आहे हे काँग्रेसचं काम Ambernath मध्ये करत होते, पण आज शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जे आहे ते त्यांनी प्रवेश केलेला आहे. त्यांच्या प्रवेशामुळे जे आहे हे शिवसेनेला अजून बळकटी जी आहे ती Ambernath मध्ये मिळालेली आहे. मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्याबरोबर कार्यकर्त्यांनी, त्याचबरोबर वेगवेगळ्या सेलच्या अध्यक्षांनी, महिला आघाडीने प्रवेश केलेला आहे. त्याच्यामुळे शिवसेनेची ताकद ही भविष्यामध्ये खूप वाढणार आहे. आणि आत्ता होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीला तर त्यांची खूप मोठ्या प्रमाणामध्ये मदत होणारच आहे, पण भविष्यामध्ये कॉर्पोरेशनमध्ये देखील जी आहे ही प्रदीप पाटलांची जी आहे ही शिवसेनेला खूप मोठी मदत जी आहे ती इथे होईल. मी त्यांचं पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. त्यांना खूप खूप त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.